अपक्ष उमेदवार आणि स्वाभिमानी मतदारांचा बुलंद आवाज, आपल्या हक्काचा माणूस माननीय स्वप्नील बब्रुवान ओव्हाळ यांचा जाहीरनामा आणि वचननामा.
व्यवस्थित त्यामध्ये बघून करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माधव मोरे अमर रहो, माधव मोरे साहब अमर रहे, माधव मोरे साहब अमर रहे. सिद्धार्थ सम्यक संबुद्धांचा, सिद्धार्थ सम्यक संबुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. सर, असं समोर या. किशोर सर, नाही नाही, 2 मिनिट आपण करतो आणि माईक घेतात का? माईक द्या बरं. तुम्ही काय अशी या जरा. मागे घे गाडी.
हॅलो बांधवांनो, केज विधानसभा 232 अनुसूचित जाती विधानसभा महासंघातील मतदारसंघातील अपक्ष परिवर्तनवादी उमेदवार मी स्वतः स्वप्नील बब्रुवाहन ओव्हाळ या संत कबीर नगरचा भूमिपुत्र आणि मोरे सरांचा वारसदार, परिवर्तनवादी, आंबेडकरवादी, आपल्या सर्व केज विधानसभेमधील सुजान मतदार बंधू आणि भगिनींना मोठ्या ताकदीनं या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल आणि जे मला इथं ऐकत आहेत, जे समर्थनात आलेले आहेत की बांधवांनो, महिलांनो, तुम्ही ज्या ताकदीनं आज माझ्यासाठी नव्हे तर आंबेडकरवाद प्रस्थापित करण्यासाठी तुम्ही माझ्या सोबत आला आहात. अरे बाबा, गाडी मागे घे ना जरा, तुला काय हात करायला तुला. आंबेडकरवाद प्रस्थापित करण्यासाठी तुम्ही इथं आलेले आहात, त्यामुळं हृदयातून मी आपणा सर्वांना मंगल कामना आणि आपले अभिनंदन करतो की तुम्ही इथं आलेल्या महिला ना काँग्रेसच्या, ना बीजेपीच्या, ना या राष्ट्रवादीच्या, या सेनेच्या दलालांच्या, तुम्ही कोणाच्याच दाराला गेला नाहीत. त्याबद्दल तुमचं मनस्वी आंबेडकरवादी कार्यकर्ता हृदयातून स्वागत करतो. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वतःच दलाली करत आहेत, असल्या हरामखोरांना मातीत गाडण्यासाठी तुमचा हा भूमिपुत्र कबीरनगरचा मोरे सरांचा वारसदार मैदानात आहे. आपण घाबरायचं नाहीये. आपण माणसं किती याच्यावर कधीच ताकद नाही लावायची. माणसाच्या डोक्यात बुद्धी आहे का? माणसं फळ खातात की शेण खातात एवढं लक्षात घ्या. ज्या पद्धतीनं जनावर पैसे देऊन विकत घेतली जातात, त्याच पद्धतीनं इथं माणसाच्या बोल्या लावल्या जातात. या संत कबीरनगरला कबीरनगर म्हणत नाहीत तर झोपडपट्टी म्हणतात. आम्ही दोन माणसं तुमच्यात पेरली तर आम्ही तुमची गल्ली विकत घेऊ. अरे तुमच्या बापाची पेंड, आम्ही तुमचे सालगडी आहोत, आम्ही तुमचे दलाल आहोत. अरे हरामखोरांनो, जोपर्यंत हा स्वप्नील जिवंत आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमान जिवंत राहणार आहे. या केज विधानसभेमध्ये आमूलाग्र बदल होणार आहे. या लोकांनी पिठात मिठा एवढे लोक आहेत, किती पिठात मिठा एवढे, आणि काय म्हणतात, ही विधानसभा आम्ही आमच्या पद्धतीनं आखू, राखू, निवडू. पण यावेळेस लक्षात घ्या, तुमचा परिवर्तनवादी, आंबेडकरवादी, स्वाभिमानी मुलगा, भाऊ मित्र मैदानात आहे. त्यामुळं बांधवांनो, संख्येला महत्व देऊ नका. गांडू भडवे रणचडे. कबीर म्हणतात, ज्या संत कबीरांच्या नगरात मी राहतो, सोशल मीडियातल्या पण सर्व बांधवांना मी विनंती करतोय की जास्तीत जास्त माझा विचार शेअर करा, कारण हा स्वप्नील तुम्हाला पुन्हा भेटणार नाहीये. मला काही चार दोन लेकरं नाहीत किंवा संसार बाजार नाही की मी त्यांना पोसत बसल. मी जो मैदानात आहे तो फक्त आणि फक्त आंबेडकरवाद प्रस्थापित करण्यासाठी आहे. म्हणून कबीरांचा दोहा तुम्हाला सांगतोय. कबीर म्हणतात, गांडू भडवे रणचडे मर्दों के बेहाल, और भूखे पेट मरे पतिव्रता और पेड़े खाय छिनाल. अरे छिनाल लोकांनी ज्यांनी बाबासाहेबांच्या नावावर आपला एक नगरसेवक बी होऊ दिला नाही, त्या बीजेपीच्या, त्या शिवसेनेच्या, या काँग्रेस, एवढंच या कबीरनगरमधून मोरे सरांना साक्षी ठेवून मी आव्हान करतोय, आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं या रॅलीत उपस्थित झालेले आहात, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. ऐतिहासिक साक्षीदार तुम्ही ठरलेले आहात आणि निर्णायक वेळ ही 23 तारीख असेल. त्या दिवशी सगळे चितपट होतील आणि आपल्याला दिसून येईल की बघा, एक शायर म्हणतो कि जलीलों की महफिलों में शराफत ना मिलेगी, जलीलों की महफिलों में शराफत ना मिलेगी और गैरों से अपनी सी मोहब्बत ना मिलेगी. वक्त है सियासी हवाओं का, कर लो कब्जा, वरना भीख मांगने से कभी हुकूमत ना मिलेगी. आपण भीक मागण्यासाठी मैदानात नाही आहोत, तर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी मैदानात आहोत. त्याबद्दल तुम्ही या सगळ्या चोरांपेक्षा श्रेष्ठ आहात, एवढं लक्षात ठेवा. काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, सेनेला मातीत गाडण्यासाठीच आपला जन्म झालेला आहे. आंबेडकरवाद प्रस्थापित करून या केज विधानसभेमध्ये आपण दाखवू, हीच शपथ आज घेऊ आणि आपण सर्वांनी एक घोषणा द्या आणि या रॅलीची, या माझ्या बाईटची मी सांगता करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हात वर करून द्या. या प्रस्थापिताच्या कानाखाली जाळ निघाला पाहिजे. मी बोलतो ना, म्हणजे मी तुमचाच नाहीये, तर या महाराष्ट्रातले जेवढे बी दलाल आहेत, माझं नाव घेतलं की यांची चड्डी पिवळी होतीये. तुम्हाला माहित नाही मला किती पॉकेटाचे सध्या यांचे फोन मेसेज, त्यामुळे मी काही गोष्टी ओपन करत नाही. पण एक गोष्ट सांगतो, आंबेडकरवाद प्रस्थापित करेन आणि तेव्हाच या जगातून अलविदा करेन. ही या केज विधानसभेमध्ये थांबलेल्या उमेदवाराची ही आज शपथ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर. अरे हारेगा भाई हारेगा. जय भीम.